शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर SG Jadhav, कृषी विज्ञान केंद्र मोहोळ येथे विषय विशेषज्ञ कृषी विद्या म्हणून कार्यरत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा पिकाच्या फुले विक्रम या वाणाबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. हरभरा हे आपल्याकडील महत्त्वाचं रब्बी हंगामात घेतलं जाणारं एक महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. हरभरा पीक हे फेरपालटामध्ये तर उपयुक्त आहेच, शिवाय आपल्या दैनंदिन आहारामध्ये एक प्रथिनांचा महत्त्वाचा स्रोत म्हणून ही हरभरा पीक अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर जवळपास 20 ते 22 लाख हेक्टर क्षेत्र या हरभरा पिकाखाली आहे. हरभरा पिकाचे विविध वाण हे विविध विद्यापीठांनी हे विकसित करून दिलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी लागवडीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा जर विचार करायचा झाल्यास महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विजय, दिग्विजय, विशाल यासारख्या अत्यंत गुणवत्तापूर्ण वाण हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. याच कडीतील एक सध्याच्या मजूर टंचाईवर उत्तर म्हणून 2016 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले विक्रम हा वाण शेतकऱ्यांना लागवडीसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. या फुले विक्रम वाणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या वाणाचा वाढीचा कल हा उंच असल्यामुळे हा कंबाईन हार्वेस्टरने काढणी करण्यास उपयुक्त वाण आहे. त्याचबरोबर हा वाण बागायती तसेच उशिरा लागवडीसाठी सुद्धा योग्य आहे. त्याचबरोबर हा वाण अधिक उत्पादनक्षम, त्याचबरोबर मर रोग प्रतिकारक्षम आहे. या वाणाची शिफारस मुख्यतः महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, त्याचबरोबर उत्तर प्रदेशामधील बुंदेलखंड या भागासाठी करण्यात आलेली आहे. या वाणाचे दाणे हे मध्यम आकाराचे आहेत. या वाणाचं सरासरी उत्पादन हे कोरडवाहूमध्ये 16 ते 18 क्विंटल मिळते, तर बागायतीमध्ये या वाणापासून आपल्याला शेतकऱ्यांना जवळपास प्रति हेक्टरी 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. या वाणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सध्याच्या मजुराच्या टंचाईवर हा वाणाचा वाढीचा कल हा उंच असल्यामुळे साधारणतः कंबाईन हार्वेस्टरनी पारंपरिक वाणाची काढणी करायची झाल्यास तर त्यामध्ये जमिनीलगत घाटे लागल्यामुळे काही घाटे जमिनीलगत तसेच राहण्याची शक्यता असते, पर्यायाने नुकसान होण्याची शक्यता असते. पण या वाणाचा वाढीचा कल हा उंच असल्यामुळे जमिनीपासून काही अंतर सोडून वर घाटे लागतात, त्यामुळं कंबाईन हार्वेस्टरनी काढणी करण्यास हा वाण अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करेल की हरभरा लागवडीमध्ये की फुले विक्रम मजुराची टंचाई ज्या ठिकाणी आहे अशा स्थितीमध्ये फुले विक्रम या वाणाची शेतकऱ्यांनी जर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर अवलंब केला तर निश्चित त्यांच्या खर्चामध्ये बचत होऊन अधिक उत्पादन मिळण्यास मदत होईल.